सोमवारी जर तुम्ही ही कथा ऐकली तर तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतील आणि शिवकृपेने तुमचे भाग्य उजळून जाईल. महादेवाची कृपा कोणावर कधी कशी होते याचा अंदाज कोणालाच नसतो. पण एक गोष्ट निश्चित आहे, भक्ती आणि श्रद्धेने हर हर महादेव म्हणणाऱ्या प्रत्येकावर भोलेनाथ प्रसन्न होतात. आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी केवळ कथा नाही, तर स्वतः महादेवाचे वरदान आहे. ही कथा ऐकणाऱ्याच्या जीवनात शुभ परिवर्तन घडेल, मनातील भीती नाहीशी होईल आणि नशिबाची दारे उघडतील. शिवकृपेने उजळलेले भाग्य, महादेवाची जादुई कथा. प्रसंग 1. दुर्भाग्याच्या छायेत अडकलेला युवक. प्राचीन काळात उज्जैनी नगरीत देवदत्त नावाचा एक युवक राहत होता. तो गरीब होता. त्याच्या आयुष्यात सतत अडचणीच होत्या. शिक्षण, नोकरी, विवाह सगळीकडे तो अपयशी ठरत होता. लोक म्हणायचे, हा तर दुर्भाग्याचा शाप घेऊन जन्मलेला आहे. एकदा तो एका साधूला भेटला. त्या साधूने विचारले, बालका, तू एवढा निराश का आहेस? देवदत्तने सगळं सांगितलं. साधू हसले आणि म्हणाले, सोमवारी महादेवाची पूजा कर आणि ही कथा ऐक. तुझं भाग्य उजळून जाईल. प्रसंग 2. शिवलिंगाची जादू. देवदत्तने साधूंच्या सांगण्याप्रमाणे एका सोमवारी नदीकाठी एकांतात बसून ही कथा ऐकली. एकदा कैलास पर्वतावर पार्वती मातेने महादेवाला विचारले, प्रभू, तुमच्या कृपेने भक्तांचे जीवन कसे बदलते? शंकरांनी हसून सांगितले, जे भक्त सोमवारी माझी कथा ऐकतात त्यांच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. त्यांचे दुर्भाग्य नष्ट होते आणि नशिबाचे दार उघडते. त्याचवेळी एका जंगलात एक लहानसा गवळा भुकेने व्याकुळ झाला होता. तो रडत रडत एका शिवलिंगाजवळ गेला आणि तिथेच झोपला. सकाळी त्याने पाहिले की त्याच्या पुढे सोन्याचा एक मोठा नाण्यांचा ढीग पडला आहे. तो आश्चर्यचकित झाला. गावात परतल्यावर त्याला समजले की त्याच्या गायांनी भरपूर दूध द्यायला सुरुवात केली आहे. तेव्हापासून तो दर सोमवारी शिवकथा ऐकू लागला आणि श्रीमंत झाला. देवदत्तने हे ऐकलं आणि त्यानेही ठरवलं की तो दर सोमवारी शिवकथा ऐकणार आणि भोलेनाथाची पूजा करणार. प्रसंग 3. देवदत्तचे जीवन बदलले. पहिल्याच सोमवारी देवदत्तने मंदिरात जाऊन पूजा केली आणि कथा ऐकली. त्याच्या मनात काहीतरी सकारात्मक बदल जाणवू लागला. दुसऱ्या सोमवारी त्याला एका मोठ्या व्यापाऱ्याकडून नोकरीची संधी मिळाली. तिसऱ्या सोमवारी त्याने एका सज्जन मुलीशी विवाह केला.
हळूहळू त्याच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि शांती येऊ लागली. त्याला उमगले की महादेवाची कृपा मिळवायची असेल तर श्रद्धा, भक्ती आणि सातत्य महत्त्वाचे आहे. सोमवारी ही शिवकथा ऐका आणि तुमचे भाग्य उजळून जाईल. तर मित्रांनो, ही कथा केवळ एक गोष्ट नाही, तर एक शक्तिशाली सत्य आहे. जर तुम्ही दर सोमवारी शिवकथा ऐकली आणि महादेवाची मनःपूर्वक आराधना केली तर तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतील आणि नशिबाची दारे उघडतील. आजपासून दर सोमवारी या चमत्कारी कथा ऐका आणि पहा कसे महादेव तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवतात. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा. महादेवाच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर कॉमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. नवीन शिवकथांसाठी आणि महादेवाच्या भक्तीत रमण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.